साठ वनदावे मंजूर, बिरसा फायटर्सच्या आंदोलनाला यश. I A S Anjali Sharma यांनी बिरसा फायटर्सच्या भेटीनंतर दावे केले तात्काळ मंजूर. आदिवासींच्या नावे होणार जमीन, प्रलंबित दावे मंजूर होण्याच्या मार्गावर. शहादा जुलै दोन हजार बावीस पासून आजतागायत प्रलंबित असणारे साठ दावे बिरसा फायटर्सच्या वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या ठिय्या आंदोलनानंतर व पाठपुराव्यानंतर मंजूर करण्यात आले आहेत. या वन दाव्याबाबत पाठपुराव्यासाठी बिरसा फायटर संघटनेने दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी I A S उपविभागीय अधिकारी अंजली शर्मा यांची भेट घेतली व पंधरा मिनिटे चर्चा केली. हे वन दावे तात्काळ मंजूर करत असल्याचे सांगितले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, वडगाव गाव अध्यक्ष राहुल चव्हाण, आकाश तडवी, सोमनाथ सुळे, दिवाण पावरा, दिलीप वसावे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्ह्यासह शहादा तालुक्यातील वर्षानुवर्षे प्रलंबित असलेले वन दावे तत्काळ मंजूर करून निकाली काढावी यासाठी बिरसा फायटर्ससह प्रलंबित वन दावेदारांनी शहादा विभागीय कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. काही गाव निहाय प्रलंबित वन दावे वडगाव तीनशे चव्वेचाळीस, चांदसेली एकशे एकतीस, दूधखेडा अठ्ठावन्न, लंगडे एकशे एकोणऐंशी, सटीपाणी तीनशे, मानमोळे सत्याहत्तर, नवानगर चाळीस, भोंगरा पंचवीस व मलगाव येथील संबंधित कार्यालयाकडून हरवलेले एकशे एकोणपन्नास असे एकूण एक हजार तीनशे तीन प्रलंबित वन दावे मंजूर करून तात्काळ निकाली काढण्याची मागणी केली. अधिकारी आंदोलनस्थळी येऊन आपल्या मागणीनुसार विभागीय वन हक्क समितीची बैठक घेऊन लवकरच वन दावे निकाली काढू व बैठकीवेळी बिरसा फायटर्स पदाधिकाऱ्यांना बोलवण्यात येईल असे लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले होते. अखेर साठ वन दावे मंजूर करण्यात आले आहेत. त्यामुळे बिरसा फायटरच्या ठिय्या आंदोलनाला यश मिळाले आहे. आदिवासी वन हक्क धारकाच्या नावे जमीन होणार आहे म्हणून वन हक्क धारक आनंदी झाले आहेत. उर्वरित दावे सुद्धा मंजूर होण्याच्या मार्गावर आहेत.
कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? जमीन आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची. अरे जल जल जमन जंगल कुणींसे, अरे जमीन जंगल कुणींसे, एक तीर एक कमान, आदिवासी एक समान. अरे एक तीर एक कमान, आदिवासी एक समान. बिरसा मुंडा की लढेंगे, जीतेंगे. अरे लढेंगे, जीतेंगे.